केंद्र सरकारकडून नवं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण बनवण्यात आलंय, तर त्याही पुढे जाऊन आता केंद्र सरकार वन नेशन वन स्टुडंट ही योजना अंमलात आणणार आहे. त्यासाठी पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आधार कार्डच्या धर्तीवर अपार कार्ड दिलं जाणार आहे. त्याबद्दलची प्रक्रिया शालेय स्तरावर सुरू झाली असून पालकांकडून संमतीपत्र भरून घेतली जात आहेत. दुसरीकडे या नव्या अपार कार्ड संबंधी काही गैरसमज पसरवले जात आहेत, पण हे अपार कार्ड विद्यार्थ्यांसाठी ऐच्छिक असून त्यांच्यावर कोणतीही सक्ती नाही असं शिक्षण विभागानं स्पष्ट केलं आहे.
शाळाबाह्य मुलांची माहिती व्हावी, शालेय स्तरावर होणारी विद्यार्थ्यांची गळती थांबावी, एका शाळेतून दुसऱ्या शाळेत स्थलांतरित झालेले विद्यार्थी, अर्धवट शिक्षण सोडलेले विद्यार्थी याची माहिती मिळवण्यासाठी केंद्र सरकारनं आता अपार ID card संकल्पना राबवण्याचा निर्णय घेतलाय. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत हा उपक्रम राबवला जाणार आहे. Automated permanent academy account registry असा अपारचा अर्थ आहे. आधार कार्डप्रमाणेच शालेय विद्यार्थ्यांना 12 अंकी अपार कार्ड मिळणार असून ते डिजी लॉकरला जोडलं जाईल. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनातील सर्व माहिती, अभ्यासातील प्रगती यासह अन्य शैक्षणिक तपशिलाची सविस्तर नोंद असणार आहे. पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना अपार कार्ड देण्यात येणार आहे. त्यासाठी सध्या पालकांकडून संमतीपत्र घेण्यात येत असून त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडेकर यांनी दिली आहे.
एखाद्या विद्यार्थ्याला समजा तो 10वी पास झालेला आहे आणि त्याला 11वीला प्रवेश घ्यायचा आहे, तर त्याला फिजिकली ते 10वीचं सर्टिफिकेट किंवा 10वीचं मार्कलिस्ट घेऊन जाण्याची गरज नाही आहे. त्यांनी फक्त त्याचा अपार ID जर तिथे त्या नवीन शाळेमध्ये ॲडमिशनसाठी सांगितला तर ॲटोमॅटिकली त्याचे मागचे सगळे डिटेल्स तिथे येणार आहेत. त्यामुळे फिजिकली कुठलंही डॉक्युमेंट कॅरी करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे कुठलंही डॉक्युमेंट चोरी होण्याची शक्यता नाही आणि ट्रान्सपरंट पुढच्या शाळेपर्यंत याचं जे काही रेकॉर्ड आहे विद्यार्थ्याचं ते पोचणार आहे. अपार ID generate होणार म्हणजेच तुमचे डॉक्युमेंट आणि तुमचं कुठलंही डॉक्युमेंट हा तुमचा पर्सनल विषय असल्यामुळे त्यासाठी तुमची कन्सेंट घेतली जाते आहे. याच्यामध्ये कुठलाही अपहार किंवा कुठलीही चुकीची गोष्ट सिस्टीमकडून घडण्याची शक्यता नसल्यामुळे सर्व पालकांनी याबाबत कन्सेंट फॉर्म द्यावेत असं मी या माध्यमातून आवाहन करते.
केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे अपार कार्ड लागू असणार आहे. UDISE पोर्टलद्वारे हे अपार कार्ड बनवण्यात येणार असून या कार्डासंबंधी काही पालकांमध्ये गैरसमज निर्माण झाले आहेत. अपार कार्डाच्या आधारे शालेय विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या आजारांशी प्रतिबंधित लसीकरण केलं जाणार आहे, अशी अफवा सुद्धा पसरवण्यात आली आहे. या सर्व अफवांचं खंडन कागल तालुक्यातील पिंपळखुर्द इथल्या जिल्हा परिषद शाळेचे केंद्रप्रमुख SV Patil यांनी केलंय. अपार कार्ड विद्यार्थ्यांसाठी ऐच्छिक आहे, सक्तीचं नाही, असं सुधारित परिपत्रक शासनानं काढल्याची माहिती SV Patil यांनी दिली आहे.
अपार कार्डच्या माध्यमातून सरकारने एक चांगली भूमिका घेतल्यामुळं विद्यार्थ्याला एक परमनंट नंबर मिळणार आहे. यामुळं टोटल शैक्षणिक प्रक्रियेमध्ये होणाऱ्या बोगस प्रक्रियेला आळा बसणार आहे. त्याच्यामुळं अधिकतर लोकांनी अपारच्या माध्यमातून शाळा पातळीवर सहकार्य केल्यामुळं अपारच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये चांगल्या पद्धतीचं काम उभं राहणार आहे. त्यामुळं अपारच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा पद्धतीची भूमिका प्रशासनाच्या वतीनं आपल्याकडे व्यक्त करत आहे.
दीपावली सुट्टीनंतर शाळा पुन्हा सुरू झाल्या तेव्हापासून अपार कार्ड उपक्रमाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीमुळे या कामात खंड पडला, त्यानंतर पुन्हा आता हे काम शिक्षण क्षेत्रातून गतिमान करण्यात आलंय. एकूणच शालेय विद्यार्थ्यांची देशपातळीवर एकच ओळख निर्माण करण्यासाठी अपार ID card उपक्रम महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे.